जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत देहांतनिरूपण आपण पाहतोय. दशक सातवा, समास दहावा. कालपर्यंत आपण या दशकातील एकोणतीस ओव्या पाहिल्या. समर्थ आपल्याला सांगतायत की साधूचा देह मरणोत्तर जरी पडून राहिला, अगदी प्राण्यांनी जरी खाल्ला तरी त्याला काहीच फरक पडत नाही. जोपर्यंत देह आहे तोपर्यंतच तो मुक्त दशेला पोचल्यामुळं मरण कोणत्या पद्धतीने येतं हे गौण राहतं. आपले गैरसमज असतात की मरण चांगलं आलं की वाईट आलं. वस्तुस्थिती अशी आहे की जन्म आपण कशा पद्धतीनं घालवत आहोत याला महत्त्व आहे. जन्म सुरू असतानाच जो जन्म मरणाच्या पलीकडे गेला त्याला मरणाचं काही कौतुक नाही आणि जन्माचं तर त्याहून नाही. जन्म मरण या दोन्ही गोष्टी देहाला चिकटलेल्या आहेत, जीवाला चिकटलेल्या आहेत. तो मात्र आत्मभावामध्ये स्थिर राहतो. जो जन्मलाच नाही ठाईचा त्यास मृत्यू येईल कैचा, विवेक बळे जन्म मृत्याचा घोट भरिला जेणे, अशी ओवी समर्थांनी मांडली. विवेकाचा हात धरून आत्मज्ञानापर्यंत तो पोचलेला असल्यामुळं त्याला जन्ममरणाची बाधा नाही. तिथपर्यंत तो कसा असतो हे सांगताना समर्थांनी अत्यंत सुंदर शब्द वापरला, स्वरूपानुसंधान बळे. त्या शक्तीनं तो तिथं राहतो. शारीरिक शक्ती किंवा मानसिक शक्ती वेगळी आणि स्वरूपानुसंधान बळ वेगळं. स्वरूपानुसंधान बळ येण्यासाठी आधी स्वरूपाचं अनुसंधान साधलं गेलं पाहिजे. डोळे मिटल्यानंतर आपल्यापुढे आपलं मन विचार रूपानं उभं राहतं आणि जरी विचार रूपानं मन उभं राहिलं नाही, अगदी निर्विचार स्थिती आपण अनुभवली तरी त्या स्थितीत आपण दीर्घकाळ राहू शकत नाही. आणि दीर्घकाळ जरी राहिलो तरी मी दीर्घकाळ त्या स्थितीमध्ये होतो याचं स्मरण कुठेतरी आपल्याला राहतच. साक्षी अजून तसाच राहतो. साक्षी जोपर्यंत लय होत नाही तोपर्यंत स्वरूपाचा अनुभव येऊ शकत नाही. विचाररूपानं समोर येणारं मन हे अगदी स्थूल स्वरूपातलं आहे, ते उघड उघड दिसून येतं. पण मनाचे काही सूक्ष्म पदरही आहेत. तसा मनाचा अत्यंत सूक्ष्म पदर म्हणजे हा साक्षी भाव आहे.
आपलं हे साक्षीत्व हे सुद्धा आपलं मनच असतं. त्याचाही पूर्ण लय झाल्यानंतर स्वस्वरूपाचा अनुभव साधकाला येतो. जीव जो आहे त्यालाच हे कळून येतं की आपण ब्रह्म आहोत. आता हे कळून आल्यानंतर त्या स्वरूप स्थितीचा निश्चय बाळगावा लागतो. म्हणूनच समर्थ म्हणतात की ज्ञान हे निश्चयात्मक आहे. निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध, हे जे त्यांचं वाक्य आहे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. डोळे किती वेळ मनुष्य मिटून राहणार, कधी ना कधीतरी त्याला व्यवहारात यावं लागतं. डोळे उघडून मनावरती चित्तावरती येऊन साधक जेव्हा व्यवहार करतो तेव्हा त्याला आपल्या स्वस्वरूपाचा निश्चयच बाळगावा लागतो. त्यावेळी जो निश्चय बाळगला जातो त्याला स्वरूपानुसंधान बळ असं म्हणतात. ही खरं म्हणजे अत्यंत उच्च अवस्था आहे. पहा ना, आधी स्वरूपाचा अनुभव आला पाहिजे तर स्वरूपानुसंधानाचं बळ प्राप्त होईल. अशा बळानं तो साधक मायेला घालवूनच टाकतो. सगळी मायाच नाडळे असं स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. द्वैत भाव अशा साधू पुरुषाजवळ औषधालाही असत नाही. सर्वत्र तो मीच आहे या भावानं पाहतो किंवा भगवंत आहे या भावानं पाहतो. योगी असेल तर मीच सर्वत्र आहे म्हणेल, भक्त असेल तर भगवंत सर्वत्र आहे म्हणेल. दोन्हीचा अर्थ एकच. त्याचा मी हा भगवत स्वरूप झालेला असल्यामुळं तिथं देहबुद्धीचा द्वैताचा स्पर्शही उरत नाही. आता असा साधू पुरुष कसा असतो हे आणखीन पुढे समर्थांनी सांगितलेलं आहे. ते काय म्हणतायत पहा. तो जिता असताची मेला, मरणास मारून जियाला, जन्म मृत्यून स्मरे त्याला विवेक बळे. समर्थांनी जिवंतपणीच तो मोक्षाला प्राप्त झालेला असतो याच वस्तुस्थितीची पुनरावृत्ती केलेली आहे. तो जित असताची मेला, मरणास मारून जियाला. मरणालाच त्यानं मारलं आणि जिवंतपणी तो मरून गेलेला असतो. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की देहबुद्धीच्या पलीकडे तो जातो या देहात असतानाच. देहात आहे म्हणजे जिवंत आहे, पण मेला आहे म्हणजे देहबुद्धीनं मेलेला आहे. आणि मरणाला त्यानं मारलेलं आहे म्हणजे मरणाचं जे जीवाचं बंधन आहे तेच आता उरलं नाही, कारण तो आत्मस्वरूपाकार झाला.
मला जन्म आहे, मला मरण आहे, हे जीवाचे भ्रम आहेत. मी जीव, मज बंधन, मज आहे जन्म मरण. पण जीव जीवपणानंच न उरल्यामुळं हे बंधनही साहजिकपणे निघून जातं. असं पहा, लहानपणी आपल्याला पुष्कळ बंधनं असतात. शाळेमध्ये गेलो तर शिक्षक काय म्हणतील, घरी आलो तर वडील काय म्हणतील, आपण काही चुकीचं वागलो तर कोण काय म्हणेल. हे जेवढं बंधन लहानपणी असतं तेवढं बंधन प्रौढपणी असतं का? प्रौढ झाल्यानंतर शाळेतल्या शिक्षकाची भीती वाटते का? किंवा प्रौढ झाल्यानंतर मी अभ्यास केला नाही तर आई ओरडेल याची भीती वाटते का? आई असेलही कदाचित, किंवा शाळेमध्ये शिक्षकही असतील, पण आता हा मोठा झाला त्यामुळे ती भीती निघून गेली. माऊलींनी अठराव्या अध्यायात फार सुंदर वर्णन केलेलं आहे. लाकडं जाळून इंधन म्हणून त्याचा वापर केला, पण लाकडं जळून त्याची राख झाली की ती राख पुन्हा इंधन म्हणून वापरता येत नाही. लहानपणी बागुलबुवाची भीती असते, पण एकदा आपण मोठे झालो की बागुलबुवाची भीती वाटत नाही. तसंच बाह्य परिस्थिती कोणतीही बदलत नाही, पण याचा जीवभाव निघून जातो. जीवभाव निघून जाणार म्हणजे काय होणार? समुद्राची लाट विरली की कुठे जाणार? आकाशात थोडीच जाणार, समुद्रामध्येच विरून जाणार. त्या लाटेवर असलेले बुडबुडे, त्या लाटेचे तुषार सर्व काही समुद्रात मिसळून जातं. तसंच जीवभाव जातो म्हणजे कुठे जातो? जीवभावच आत्मभावामध्ये परावर्तित होतो. देहबुद्धीचीच आत्मबुद्धी होते. आणि असं झाल्यानंतर मग त्याला मरण ही संकल्पनाच उरत नाही. मरणास मारून जियाला अशी त्याची अवस्था होते. पण एवढं सांगून समर्थ थांबत नाहीत. त्यांनी अत्यंत महत्त्वाचा शब्द वापरलेला आहे, विवेक बळे. या अवस्थेमध्ये तो विवेकानं थांबलेला असतो, निश्चयानं थांबलेला असतो. एक लक्षात घ्या, निश्चय हा विवेकाचाच केला गेलेला आहे. त्यामुळे विवेक आणि निश्चय या दोन्हींच्या साहाय्यानं साधक या आत्मस्थितीमध्ये राहतो. जो असा देहबुद्धीच्या पलीकडे गेला, समर्थ म्हणतायत, जन्ममृत्यून स्मरे त्याला विवेक बळे. आपण आत्मा आहोत हा विवेक सतत बाळगणं गरजेचं आहे. स्वामी स्वरूपानंदांना एकांनी विचारलं की तुम्ही कोणती साधना केली? स्वामी स्वरूपानंदांनी उत्तर दिलं की मी लाख वेळा सोहम घोटलं. याचा अर्थ काय? सोहमचा निश्चयच त्यांनी बाळगला. मी देह नाही, मी आत्मा. मी मन, बुद्धी, चित्त यातील काहीही नाही, मी आत्मा.
हा भाव जितका घोटला जाईल तितका साधक आत्मरूप होतो, ही परमार्थशास्त्रातील वस्तुस्थिती आहे. मी लाख वेळा सोहम घोटलं याचा अर्थ असा नाही की सोहम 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 असा लाख वेळा जप केला. सोहम घोटलं याचा अर्थ मी आत्मा या अनुभूतीमध्ये ध्यानानं जाण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर तो प्रयत्न केला आणि त्या भावामध्ये गेल्यानंतर, ध्यान उतरल्यानंतर त्या भावाचा निश्चय बाळगला. याला सोहम घोटणं म्हणतात. आणि हा निश्चय बाळगणं म्हणजे तरी काय केलं? मी तेच आहे, म्हणजे सारभूत असलेलं परमात्मतत्व मी आहे. असार असलेला प्रपंच, संसार, प्रकृती, देह, मन, बुद्धी इत्यादी मी नाही, हा विचार बाळगला. हाच तर आहे आत्मानात्म विचार किंवा सारासार विचार. म्हणून विवेकाच्या बळानं जन्ममृत्यूला जन्म असतानाच साधू ओलांडतो हे समर्थ मांडतायत. तो जित असताची मेला, मरणास मारून जियाला, जन्ममृत्यून स्मरे त्याला विवेक बळे. असा साधक किंवा असा साधक म्हणूच नये, सिद्धच तो कसा असतो? जो जनी दिसतो परी वेगळा, वर्तता भासे निराळा, दृश्य पदार्थ त्या निर्मळा, स्पर्शलाची नाही. श्री महाराजांना समोर आणा. कधी ते थोरल्या राम मंदिरात कीर्तन करतील, कधी साधकांना अनुग्रह देतील, कधी प्रवचन करतील, कधी शेतात काम करतील, कधी आपल्या भाऊबंधांशी भांडतील, कधी आईची सेवा करतील, कधी तीर्थयात्रेला निघून जातील. जो जनी दिसतो परी वेगळा, पण यातलं ते काहीही करणार नाहीत एकाच वेळी. तीर्थयात्रा करत असताना ते रामरूपच असतील, शेतात काम करतानाही ते रामरूप असतील, कीर्तन करताना, अनुग्रह देताना किंवा अगदी कोणाशी भांडत असतानाही ते आत्मस्वरूपाच्या ठिकाणीच असतील. वर्तता भासे निराळा, दृश्य पदार्थ त्या निर्मळा, स्पर्शलाची नाही. कमलपत्राचं उदाहरण पुष्कळदा दिलं जातं परमार्थात, पण ती खरोखरची वस्तुस्थिती आहे. कमळपत्राला जसं पाणी लागत नाही तसंच या साधूचं, या संताचं असतं. बाह्य दृश्याचा स्पर्श त्यांना होतच नाही. देह मात्र लौकिकात दृश्यामध्ये राहतो, इतरांना दिसतो, इतर लोक त्याचा फोटोही काढतील, त्याचं चित्रही काढतील, पण तो मात्र देहामध्ये नाही, चित्रात नाही, फोटोत नाही, त्याच्या वर्तनात नाही, कशातही नाही. असेल तर केवळ नामामध्ये आहे, आत्मस्वरूपापाशी आहे.
श्री महाराजांनी ज्या काही खुणा सांगितल्या आहेत त्यात सर्वात महत्त्वाची खूण म्हणजे मी जर कुठे असेन तर तो भगवंताच्या नामात आहे. म्हणजे इथे समर्थ जे सांगतायत, जो जनी दिसतो परी वेगळा, वर्तता भासे निराळा, दृश्य पदार्थ त्या निर्मळा स्पर्शलाची नाही, असाच मी आहे हे श्री महाराजांनी सांगितलं नाही का? मला जर कुठे पाहायचं असेल तर ते नामात पहा, असं त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत सांगितलं. साधू पुरुष असा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर असतो. साधू दिसती वेगळाले परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले, देहातीत वस्तू. देहातीत वस्तू जे ब्रह्म आहे किंवा आत्मस्वरूप आहे तिथेच ते एकवटलेले असतात. देह शेवटी प्रकृती आहे, लौकिकाप्रमाणे तो येतो आणि निघून जातो. साधू मात्र आत्मस्वरूपापाशी स्थिर राहतो. असो ऐसे साधूजन त्यांचे घडलिया भजन, तेणे भजने पावन इतर जन होती. आपल्या भाग्यवशात जर अशा साधू पुरुषाची आपल्याला भेट झाली, संगती मिळाली, तर नुसत्या त्यांच्या भजनानं सुद्धा आपला उद्धार होईल. श्री महाराज आपल्याला भेटले तर आता अन्य करण्याची काय जरूर आहे? त्यांना नाम घेतलेलं आवडतं तर नाम घ्यावं आणि श्री महाराजांचंच अनुसंधान ठेवावं, यात सर्व काही आलं. भाऊसाहेब केतकरांचा भाव आपल्यासारख्या सामान्य प्रापंचिकांना अत्यंत उपयुक्त आहे. भाऊसाहेब म्हणतात की मला महाराज मिळाले, बस आता काय मिळायचे राहिले. त्यांना नाम आवडते ते घेतले की झाले. किती साधा, प्रामाणिक आणि सोपा भाव आहे पहा. पण म्हणूनच तो तितकाच अवघड आहे. आपलं मन, आपले विचार वारंवार आपल्या आड येतात, आपल्या भावाची वाट अडवतात. त्या विचारांना नामानं शांत करावं, सद्गुरू भक्तीनं शांत करावं. मी महाराजांचा आहे, मी रामाचा आहे याची वारंवार स्वतःला आठवण करून द्यावी आणि त्या भक्तीत राहून नामाचा, ध्यानाचा अभ्यास दिवसेंदिवस वाढवत जावा. हे करता आलं मात्र पाहिजे, तर झालेल्या किंवा घडलेल्या साधुसंगतीचा उपयोग होईल. जर अशी साधुसंगत घडली तर अन्य काही करण्याची गरजच नाही. समर्थ म्हणतायत, असो ऐसे साधूजन त्यांचे घडलिया भजन, तेणे भजने पावन इतर जन होती. त्या साधू पुरुषाचं जरी भजन केलं तरी तेही पुरेसं आहे.
gondavalekar महाराजांचा एक शिष्य होता, तो रामाची मानस पूजा करायचा. ब्रह्मानंद महाराजांनी त्याला एकदा विचारलं की कुणाची मानस पूजा करतोस, तर तो म्हणाला रामरायाची करतो. ब्रह्मानंद महाराज म्हणाले, श्री महाराजांचीच मानस पूजा करावी. खूप मोठा बोध ब्रह्मानंद महाराजांनी दिलेला आहे. श्री महाराज जर भेटले असतील तर प्रत्यक्ष भगवंताची पूजा करण्याऐवजी श्री महाराजांचीच पूजा करणं यात सर्व काही आलं. समर्थांनी तेच इथे सांगितलेलं आहे. अशा साधूचं भजन जरी केलं तरी तेही पुरेसं आहे. या सिद्धावस्थेपर्यंत, देहांताच्या अवस्थेपर्यंत जाण्याचं मार्गदर्शन लगेच पुढे समर्थ करतायत पहा. सद्गुरूचा जो अंकित साधक तेणे केलाची करावा विवेक, विवेक केलिया तर्क फुटे निरूपणी. याचा अर्थ असा केला जातो की विवेक केला तर निरूपणाच्या वेळी विचार स्फुरू लागतात, पण नेमका अर्थ तसा नाही. सद्गुरू जर प्राप्त झाले असतील तर आधी सद्गुरूंचा अंकित होणं गरजेचं आहे. आता सद्गुरूंचा अंकित व्हायचं म्हणजे काय, तर समजेल अशा सोप्या भाषेत पाहूया. आपण आता प्रपंचाचे अंकित आहोत. म्हणजे नेमकं काय आहे, आपल्याच आत डोकावून पहा. आपल्या मनात विचार कशाचे आहेत? प्रपंचाचे आहेत, विषयांचे आहेत. त्या विचारांसंबंधीची काळजी आपण वाहत आहे, त्या विचारांमध्येच आपण बुडून आहे. अशाच पद्धतीनं सद्गुरूंचा अंकित व्हायचं आहे, म्हणजे दृश्यातील आपलं मन काढून सद्गुरू चरणांपाशी लावायचं आहे. आता याचे आणखी काही अर्थ होतात. दृश्यातील चित्त काढून आत्मस्वरूपापाशी लावणं किंवा दृश्यातील चित्त काढून ते नामापाशी लावणं म्हणजेच सद्गुरूंपाशी लावणं आणि म्हणजेच सद्गुरूंचा अंकित होणं. आंबुराव महाराज त्यांचे सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर यांचे अंकित होते. भाऊसाहेब महाराजांच्या तोंडून वाक्य येण्याचा अवकाश त्याची अंमलबजावणी आंबुराव महाराजांनी केलेली असायची. आता हे केव्हा घडतं? आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त, आपलं अंतःकरण, आपला अहंकार हे सगळं काही सद्गुरूंच्या चरणी वाहून दिलेलं असेल तर. असं त्यांच्या चरणी सर्वस्व वाहता येणं म्हणजे त्यांचा अंकित होऊन राहणं. आंबुराव महाराजांनी ताबडतोब कृती केली हे डोळ्याला दिसून येतं, पण ते तसं का करू शकले? कारण त्यांनी हे सर्व काही सद्गुरुचरणी अर्पण केलेलं होतं म्हणून.
आपला म्हणून विचारच तिथे नाही, तर्कच तिथे नाही, आपल्या मनाला तिथे जागाच नाही. सद्गुरू आज्ञा प्रमाण अशा पद्धतीनं जगणं म्हणजे त्यांचा अंकित होऊन राहणं. नुसते विचार ऐकणं आणि त्या भावामध्ये जाण्याचा प्रयत्न करणं म्हणजे अंकित होणं नाही. प्रत्यक्ष तसं वर्तन पाहिजे, प्रत्यक्ष तसं जगणं पाहिजे. हंबीरराव महाराजांचं एक उदाहरण म्हणून आपण पाहिलं, सर्व संतांच्या बाबतीत हे असंच आहे. gondavalekar maharaj तुकामाईंचे अंकित होऊनच राहिले. ब्रह्मानंद महाराज gondavalekar महाराजांचे अंकित होऊन राहिले. विवेकानंद रामकृष्ण परमहंसांचे अंकित होऊन राहिले. सद्गुरू आहेत पण त्यांचा अंकितच होता आलं नाही तर काय उपयोग? समर्थ केवळ एवढंच न सांगता पुढे काय म्हणतायत पहा. तेणे केलाची करावा विवेक, म्हणजे अंकित होऊन पुन्हा विवेकाकडं वळावं. आणि विवेक आपण मगाशी पाहिलेला आहे, नित्यानित्य वस्तू विचार, सारासार विचार, आत्मानात्म विचार. सद्गुरूंचा अंकित होऊन त्या विवेकामध्ये राहिलं तर मग तर्क निरूपणामध्ये फुटतो असा या ओवीचा अर्थ आहे. म्हणजेच निरूपण जे केलं जातं सद्गुरू मुखातून त्यानं बुद्धीतील द्वैत भाव निघून जातो, मनातील विचार निघून जातो, चित्तातील जडत्व निघून जातं, चित्त शुद्ध होतं, मन उन्मन होतं आणि बुद्धी स्थिर होते. हे केव्हा घडेल? सद्गुरू मुखातून आलेलं निरूपण म्हणजेच सद्गुरू मुखातून आलेले शब्द जर त्यांचा अंकित होऊन आणि विवेक जागृत ठेवून ऐकले तर. सद्गुरूंचं मुख्य निरूपण काय आहे? तत्वम असी हेच त्यांचं निरूपण आहे. तू ब्रह्मच आहेस हे केवळ ऐकणं वेगळं आणि सद्गुरूंचा अंकित होऊन विवेक बाळगून ऐकणं वेगळं. सद्गुरूंचा अंकित म्हणजे काय हे आत्ता आपण पाहिलं. तो अर्थ मनामध्ये आणून पहा आणि त्या अर्थाबरोबर विवेकाचा अर्थही जोडा आणि मग त्यासहित जर आपण सद्गुरू निरूपण श्रवण केलं तर अर्थातच आपण द्वैताच्या पलीकडे जातो. आपली बुद्धी स्थिर होते, अग्र होते, परमात्म्याला जाणण्यायोग्य होते, चित्त अत्यंत शुद्ध होतं आणि मनाचं उन्मन होतं. हे जर साधलं आणि जिवंतपणी साधलं तर तिथे देहांत आहे. समर्थ म्हणतायत, हेच माझं खऱ्या साधकांना सांगणं आहे, हेची साधकासी निरवणे, की तुम्ही जर अद्वैत निरूपण ऐकलं, आत्ताच आपण निरूपणाचा अर्थ पाहिला आणि ते निरूपण कशा पद्धतीनं श्रवण करायचं तेही पाहिलं. समर्थ म्हणतायत, हेची साधकासी निरवणे अद्वैत प्रांजळ निरूपणे, तुमचेही समाधान बाणे साधूच ऐसे.
ते निरूपण खरं अद्वैत निरूपणच आहे. तू आणि आत्मा वेगळा नाही हे शिष्याला सांगणारं ते निरूपण आहे. आपण पाहिलंच तत्वम असी. समर्थ म्हणतायत या अद्वैताच्या प्रांजळ निरूपणामुळं जसं साधू संतांना आत्मसमाधान प्राप्त झालं तसंच ते तुम्हालाही होईल. मात्र ते सद्गुरूंचा अंकित होऊन विवेक बाळगून श्रवण केलं पाहिजे. पुढे समर्थ आता काय उपदेश करतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.